काळू नदीवरील मोडकळीस आलेला बंधारा ठरला संकटाचा धनी. टिटवाळ्यात पुन्हा पाणीटंचाईचे ढग दाटले, नागरिक संतप्त. टिटवाळा आणि परिसर पुन्हा एकदा पाणीटंचाईच्या सावटाखाली येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काळू नदीवरील के टी बंधाऱ्याची दुरावस्था आणि दरवाजे न बसवल्याने टिटवाळा गणेश मंदिर परिसरासह मांडा भागातील रहिवाशांना पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागणार आहे. पाटबंधारे विभाग आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहिला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने पाटबंधारे विभागाला अनेक वेळा लेखी कळवूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने काळू नदीतील पाणी विनाकारण वाहून जात आहे. दरवाजे बसवले नसल्याने पाण्याची पातळी घटत असून बंधाऱ्याच्या दोन्ही काठांवर कोरडेपणा जाणवू लागला आहे. यामुळे टिटवाळा व मांडा परिसरात लवकरच गंभीर पाणी टंचाई ओढावेल अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिकांच्या मते प्रशासनाचा नियोजनशून्य कारभार आणि दिरंगाईमुळे आम्हाला दरवर्षी पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो, असा आरोप केला जात आहे. मोडकळीस आलेला बंधारा हा परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रमुख स्रोत असून गळतीमुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे नागरिकांना नियमित पुरवठा विस्कळीत झाला आहे. दरम्यान माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधत ठाणे जलसंपदा विभागाला तातडीने दुरुस्तीचे आदेश देण्याची मागणी केली आहे. दोन हजार बारामध्ये या ठिकाणी डॅम उभारण्याची मागणी केली होती. जर बंधाऱ्याची उंची वाढवली तर टिटवाळा मांडा परिसरातील पाणी पुरवठ्याची समस्या कायमची सुटेल, असे ते म्हणाले. सरनोबत यांनी पुढे प्रशासनाला इशारा दिला, दरवर्षी नागरिकांना पाणी टंचाईचा त्रास सहन करावा लागतो, पण अधिकारी मात्र निष्क्रिय आहेत. यावेळी ठोस निर्णय घेतला नाही तर लोकांचा संताप रस्त्यावर दिसेल. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे काळू नदीवरील बंधाऱ्याचा प्रश्न आता केवळ अभियांत्रिकी अडचण न राहता लोकजीवनाशी निगडीत संकट ठरत आहे. तातडीने उपाययोजना न केल्यास टिटवाळा आणि परिसर पुन्हा एकदा पाणी टंचाईच्या कचाट्यात अडकणार हे निश्चित दिसत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पाणी विभागाने पाटबंधारे विभागा यांच्याकडं पत्र दिलेलं आहे की हा जो केटी बंधारा आहे याचे दरवाजे बंद करावे, परंतु पाटबंधारे विभाग या पूर्ण महानगरपालिकेच्या पत्राकडे दुर्लक्ष करत आहे. यांनी आत्ता जर हे दरवाजे बंद नाही केले तर पुढे जो येणारा पाणी आहे हा पूर्णपणे थांबणार नाही आणि जर पाणी थांबला नाही तर मांडा टिटवाळा आणि या परिसरातील लोकांना पाणी टंचाई भासायला सुरुवात होणार आहे.
मी यापूर्वीसुद्धा पाटबंधारे विभागाला सूचना केलेल्या होत्या दोन हजार बारामध्ये की हा इथे जो ब्रिज बनवलेला आहे, या ब्रिजच्या ऐवजी जर डॅम बनवला आणि त्याच्यावरनं वाहनांची जर जाणं येणं करून ठेवलं तर याची हाईट वाढेल आणि मांडा टिटवाळा आंबिवली मोने परिसरामध्ये जो मोहिलीवरनं पाणी येतोय हा आणण्याची आवश्यकता नाही लागणार. टिटवाळ्यावरती पाणी मोहिलीपर्यंत जाईल. टिटवाळा येथे सेपरेट फीडर आहे, येथे पाण्याचं पंपिंग स्टेशन आहे, फिल्टर पंप आहे. असं असताना सुद्धा यांनी बंधाऱ्याची हाईट न वाढवता तेथे ब्रिज तयार केलेला आहे. पाटबंधारे विभाग पूर्णपणे कानाडोळा करते आणि कोणत्याही सूचनांचं पालन करत नाही आहे.